नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आता नुकतीच एका मुलाची आई खूप टेन्शनमध्ये होती ती आणि मी म्हणजे तो व्हिडिओ बनवला असता पण मलाच वाईट वाटत होतं म्हणून मी बनवला नाही. तर ती टेन्शनमध्ये होती की ती खूप ठिकाणी फिरली आणि लग्न होत नाही मुलाचं म्हणून सांगत होती. तर म्हटलं मुलगा करतो काय? तर मुलगा काम आता स्वतःचं काम करतो आहे तो. त्यांचं स्वतःचं घरी म्हणजे प्रोडक्ट बनवतात आणि ते पार्सल करतो आहे, असं त्या मुलाचं प्रोफाईल आहे. तर त्या मुलाने म्हणजे त्या मुलाचे वडील नाही आहेत, तर म्हणजे वडील कुठे बेपत्ता झालेत, कुठे हरवले आहेत काहीतरी असं. तर त्या मुलाने स्वतः कष्ट करून स्वतःचं घर पण बांधलं आहे, व्यवस्थित बांधलं आहे, म्हणजे वेलसेटल मुलगा आहे, इतका होतकरू मुलगा आहे. आणि ती आई उगाच रडत होती. रडायचं काहीच कारण नाही मित्रांनो. सगळ्यांना सांगतो, लग्न प्रत्येकाचं होत असतं. फक्त काय होतं, तुम्ही लोकं कंटाळता, लगेच पाहिजे, लगेच पाहिजे, लगेच कधीही मिळत नाही. मित्रांनो, मी हे बघा, मी एवढं मरमर कष्ट करतो आहे, पण मला कुठे लगेच मिळतं आहे काय? मलासुद्धा अडचणी येतात, प्रचंड अडचणी येतात, भयंकर अडचणी आहेत. भरपूर पैसा पण माझा लागला आहे, मेहनत करतो आहे प्रचंड, पण लग्न जुळत नाहीत. खूप उशिरा लग्न जमतात. आणि ही लग्न कशी जमतात तर ते काही कारणं सांगतो. मी अतिशय गरीब लोकांची लग्न जमवलीत. अतिशय गरीब म्हणजे मुली सोडा, मुली गरीब असतात, बऱ्याच मुली गरीब आहेत, मुलीचे आईवडील गरीब आहेत, असे प्रचंड लोक आहेत जे माझं यूट्यूब पण बघतायत, मला बरेच कॉल पण येतात तसे. पण मी अशी काही लग्न जमवली ज्या मुलं पण गरीब आहेत, मुलं अतिशय गरीब आहेत आणि त्या मुलांची लग्न मी जमवलीत. खोटं सांगत नाही आहे, खरं खरं आहे. मी म्हणजे आतापर्यंत 20 वर्षात नाही म्हटलं तर 1,250पेक्षा जास्त लग्न जमवलेत. मी 1,250च अजून आकडा सांगतो, प्रचंड लग्न जमवलेत, पण मी जास्त सांगत नाही आकडा. 20 वर्षात बऱ्यापैकी लग्न जमवलेली आहेत मी. पण त्याच्यामध्ये मी म्हशी राखणाऱ्याचं लग्न जमवलं आहे. गाई म्हशी असतात ना, त्या गाई म्हशी राखणाऱ्याचं लग्न जमवलं, सायकल पंक्चरवाल्याचं लग्न जमवलं, कुठे गौंडी काम करणाऱ्याचं लग्न जमवलं, रिक्षावाल्याचं लग्न जमवलं, ड्रायव्हरचं लग्न जमवलं आहे, कुठे अपंग मुलाचं लग्न जमवलेलं आहे, दोन्ही पाय अपंग असेल किंवा एक पाय अपंग असेल, अशी लग्न जमवलेली आहेत. चांगली मुली मिळाल्या त्यांना. शेतकरी जो कळशीने पाणी शिंपतो, कळशीने, त्याचं पण लग्न जमवलं आहे. वॉचमॅनचं लग्न जमवलं आहे. त्या वॉचमॅनची 2 लग्न झाली होती पहिली, हे सांगतो, मग त्याचं पण लग्न जमवलं मी. भरपूर अशी लग्न जमवलीत. मी कोणाची नावं सांगत नाही आहे, इथे कोणाचं काही बदनामी करत नाही, पण मी ही लग्न जमवलेली आहेत, प्रचंड लग्न जमवलीत. आणि एवढीच कशाला, प्रचंड खूप अतिशय भयानक अशी कंडिशनमधली लग्न जमवलेली आहेत.
मग यांना जर मुली मिळतात तर तुम्हाला का मिळू नये? हे माझ्याकडलं गणित सांगतो आहे मी. मी स्वतः जमवलेलंच मी सांगतो आहे. आणि कितीतरी अशा लोकांची पण लग्न जमवली जे लग्न स्वतः जमवतात, त्यांची पण लग्न मी जमवलीत. म्हणजे लग्न प्रत्येकाच जमणार, निराश होऊ नका. तुम्ही कष्ट करत नाही तर त्याला माझा दोष काही नाही आहे. प्रत्येकाला मी हे सांगतो, तुम्ही रडायचं नाही, कोणी रडू नका, कष्ट करा, मेहनत करा, लग्न प्रत्येकाचं जमणार. बरेच लोक निराश असतात, तर निराश राहू नका एवढंच सांगतो. मी वेबसाईट बनवली, वेबसाईट पूर्णपणे फ्री ठेवली. का ठेवली? कारण तुमच्याजवळ पैसे नाहीत म्हणून. पण नुकसान माझं होतं आहे हे कोणाला माहिती आहे का? मी नुकसानात आहे, त्याला प्रचंड खर्च झाला आहे, भयंकर खर्च झाला आहे, पण वेबसाईटवरती लग्न जुळणार नाहीत. कारण काय? कारण वेबसाईटसुद्धा मी फ्री ठेवली आणि यूट्यूबला पण डायरेक्ट मी फुकट नंबर दाखवतो आहे, डायरेक्ट फ्रीमध्ये नंबर दिसत आहेत. समजलं ना? फक्त जाहिरातला पैसे लागतात, कळलं ना? जे लोक जाहिरात देतात त्यांचं लग्न जुळलं पाहिजे. मग त्यांचं जे स्थळ आहे ना ते डायरेक्टली मी फोन नंबरसहित शो करतो, जे लोक माझ्याकडे पेमेंट करतात. म्हणजे विषय कसा आहे, त्यांचं लग्न जमलं पाहिजे, कळलं ना? मग असे लोकांचे मी डायरेक्ट फोन नंबर शो केलेत. मग ते फोन नंबर जे लोक पैसे भरू शकत नाही, पेमेंट करू शकत नाही, मग त्या लोकांना ते फ्रीमध्ये भेटतात. आता हे बघा मित्रांनो, कष्ट कुठे ना कुठे तुम्हाला पैसे द्यावेच लागणार आहेत. साधी गोष्ट आहे ना, कुठे ना कुठे तर पैसे द्यावेच लागणार ना. का कोण असं आहे की कोणाचं फुकटमध्ये करणार किंवा काय? कुठे नाही का, कोण नाही करणार. मी बरंच काही करून ठेवलं, भरपूर करून ठेवलेलं आहे. पण विषय कसा आहे, तुमच्या लक्षात येत नाही मी काय करतोय ते. आणि बरेच लोक अपेक्षा करतात की गावडेने असं केलंच पाहिजे, असं केलंच पाहिजे, म्हणजे माझं लग्न जुळवलंच पाहिजे फुकटमध्ये. मी कोणाचं बांधील नाही आहे, माझा व्यवसाय आहे. मी व्यवसाय सोडून मी उगाच कोणाची गुलामगिरी करत बसणार नाही. त्याने काय फायदा होणार मला? मला काय इन्कम आहे? मग मी माझे थोडेफार पैसे घेऊन मी जाहिरात देतो आहे, डायरेक्टली फोन नंबर शो करतो आहे, एवढंच करू शकतो. कारण मी जास्त बडबड करू शकत नाही ना. जर जास्त बडबड केली तर मला त्रास होणार, कळलं ना? मग मी प्रत्येकाचं, भरपूर लोकं येतात माझ्याकडे. आता या 2 महिन्यात बघा, नाही म्हटलं तरी 200-250 लोकांचे बायोडाटा टाकलेत मी. 200-250 लोकांचे बायोडाटा टाकलेत. मग एवढे लोक पेमेंट करायला येतात मला, कळलं ना? भरपूर लोकं येत असतात. मग विषय कसा आहे की तुम्हीसुद्धा एक छोटी छोटी जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. जास्त खर्च नाही येत येता, एकदाच खर्च करायचा आहे, पण तुमचा बायोडाटा फोन नंबरसहित लोकांना दिसतो आणि म्हणून जाहिरात द्यायची असते. तुम्ही आतापर्यंत बायोडाटा जो देता कोणाला, तो कोणाला दाखवला जातो का? नाही दाखवला जात. मग तुमचं लग्न होत नाही त्यामुळे. दुसरी गोष्ट, ज्या मध्यस्थाला तुम्ही बायोडाटा दिला त्याला अजून पैसे हवे असतात, तो लग्न नाही जमवणार.
प्रत्येकाला पैशाची अपेक्षा आहे, भरपूर पैशाची अपेक्षा असते त्या लोकांना आणि म्हणून ते लग्न जमवणार नाहीत. आता इथे बघा, इथे मला जास्त कष्ट नाही आहेत म्हणून मी यूट्यूब चॅनलवरती जाहिराती देतो. का देतो? कारण इथे मी जास्त कष्ट नाही घेत, मी फक्त एकदाच किरकोळ पैसे घेतो आणि जाहिरात देऊन टाकतो. जाहिरात दिल्यानंतर काय होतं, लोकं बघणारे भरपूर असतात, ते लोकं बघतात आणि ते तुम्हाला डायरेक्टली कॉल करतात. तुमचा नंबर असतो इथे. प्रत्येक व्हिडिओ बघा, प्रत्येक व्हिडिओमध्ये वधू किंवा वराचा नंबर डायरेक्टली मी शो केलेला आहे, डायरेक्ट शो करतो आहे, कुठेही बिझनेस करत नाही मी. समजलं ना? ज्याला गरज आहे तो जाहिरात देणार, ज्याला नाही गरज आहे ते रिकामटेकडे असणार, ते बघत राहणार उगाच. समजलं ना? आणि ते काय कामाचे पण नाही ते लोकं. त्याच्यामुळे माझी जी काही ठराविक फी आहे ती फी भरून जाहिरात लोकं देणार आहे, त्यांचे लग्न होणार. कळलं ना? तर त्याच्यामुळे निराश होऊ नका, एकदा जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. प्रत्येकाचं लग्न जुळणारच आहे, जुळणारच. प्रत्येकाचं लग्न जुळायचंच असतं. फक्त काय होतं, तुम्ही प्रयत्न करत नाही. आता तुम्ही जो पैसा कमवता कशासाठी कमवता? एक मी व्हिडिओ टाकला होता, मग नंतर डिलीट केला कारण लोकांना वाईट वाटेल म्हणून. तुम्ही पैसे कमवा आणि ते ATM आणि पासबुक घेऊन जंगलात बसा जाऊन, असं मी सांगितलं होतं. संन्यास घ्या, असा एक व्हिडिओ बनवला होता. का बनवला होता? कारण तुम्ही तेच करणार आहात पुढे. तुम्ही शोधणार तर नाही आहे. पैसा कमवताय, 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 कशासाठी कमवताय? जी गाडी घेतला त्या गाडीवर पाठीमागे बसायला कोण नाही आहे, तर 2-2 लाखाच्या बुलेट कशासाठी वापरता? कळलं ना मी कशाला बोललो आहे? कारण जेणेकरून कसं प्रत्येकाचं लग्न व्हावं एवढीच इच्छा आहे आणि मी प्रामाणिकपणे काम करतो आहे, कुठेही अपराधपर केलेलं नाही. डायरेक्ट फोन नंबर शो करणारा मी एकटाच आहे, संपूर्ण भारतामध्ये मी एकटाच आहे. त्यामुळे पटपट जाहिराती द्या, ज्यांना लग्न करायचे अजून वेळ गेलेली नाही आहे. आता जाहिरात दिलात दिवाळीपर्यंत लग्न जुळेल. कळलं ना? त्यामुळे जाहिरात द्या आणि लगेच लग्न जुळेल असा कुठला नियम नाही आहे. कोणाला लवकर होईल, कोणाचं कोणाचं उशिरा होईल, पण लग्न होणार, कारण डायरेक्ट नंबर इथे दिसतो. समजलं ना? ज्यांना पटतंय त्यांनी शेअर करा, इतरांना शेअर करा, तुमच्या जे सामाजिक ग्रुप आहे तिथे शेअर करा. का? कारण इतर कोणतरी लग्नाचे जे असतील त्यांची लग्न जुळून जातील. समजलं ना? आणि तुम्ही स्वतः जाहिरात देण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.